या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी शून्य एक एकवीस. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
नाशिक अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेले खालचे चुंचाळे या गावात आगळावेगळा प्रकार समोर आला आहे. चुंचाळे येथील रोहिदास भोसले यांच्या रूममध्ये स्वाती चेतन माडकर राहत होती. कौटुंबिक वादातून हा प्रकार घडल्याचे निदर्शनास दिसून येते. पती चेतन माडकर हा दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजेच्या सुमारास पत्नी स्वाती यांच्याकडे आल्याची माहिती अंबड पोलीस स्टेशन येथे प्रवीण ज्ञानेश्वर खांडेकर या इसमाने कळवली. अंबड पोलीस स्टेशनचे सदर घटनेची बातमी कळताच पोलीस आयुक्त पोलीस आयुक्त किशोर काळे साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुगले व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी चेतन नाना माडकर हा दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास पत्नी स्वाती राहत असलेल्या घरी आला आणि कौटुंबिक वादामुळे आरोपी चेतन याने पत्नी स्वातीचा नारंगी रंगाच्या उपरण्याने गळा आवळून ठार मारले व स्वतः देखील घराच्या छताला साडीने गळफास घेऊन आत्महत्या केली. फिर्यादी यांचे म्हणणे असे आहे की दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता ते दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजण्याच्या दरम्यान रोहिदास भोसले यांच्या रूममध्ये चुंचाळे गाव अंबड नाशिक येथे बहीण स्वाती राहत असलेल्या घरात दाजी चेतन माडकर याने येऊन कौटुंबिक वादातून पत्नी स्वाती हिचा नारंगी रंगाच्या उपरण्याने गळा आवळून जीवे ठार मारले व स्वतःच्या घराच्या छताला साडीचा गळफास घेऊन आत्महत्या करून घेतली. सदर घटनेचा तपास पी एस आय संदीप शेवाळे करीत असून हेड कॉन्स्टेबल कैलास चव्हाण वरील झालेल्या घटनेचा तपास करीत आहेत. वृत्तसंकलन समाधान केदारे, देवळा.